शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण टोमॅटो पिकामध्ये कामकाज करत असताना येणाऱ्या अडचणी, त्याच्यामध्ये सततचा पाऊस आणि या पावसानंतर आपण कशा पद्धतीने नियोजन करू शकतो, त्यामध्ये तुमची फुल सेटिंग असेल, त्याचबरोबर कळी सेटिंग करत असताना पानांच्या वाट्या होऊ नये, ते दुसरी गोष्ट जे आपण पानांचा रफनेस पण आपण कशा पद्धतीने वाढवू शकतो याच्याबद्दलची आपण पूर्ण आज या ठिकाणी चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी दादा आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझं नाव शुभम शिवाजी गायकर, राहणार गिरणारे.
जोरात सांगा, <clears throat> जोरात सांगा.
मोबाईल नंबर 93703038.
15-17 व्हरायटीची लागवड आहे, त्या बाजूला 225चा प्लॉट आहे.
हो, 225 आहे.
किती एकरवरती लागवड आहे आपली?
ही आहे 1.5 एकर 15-17 आणि 225चा 1.5 1.75 एकर 225 आहे आपली.
बरं, आपण मागच्या वर्षी मार्गदर्शन घेतलं होतं, याही वर्षी घेतलं, काय वाटलं बदल?
हो. प्रत्येक प्रॉपर औषधाचे कंपनीद्वारे देता आणि ज्या टायमाला आपल्याला गरज आहे बुवा हे औषध बुवा फुल सेटिंग असो किंवा पाऊस चालू आहे आपल्याकडे, त्यामध्ये पानांमध्ये काही कमतरता असेल फॉस्फरिकची याची त्याची, तर त्या टायमाला कंप्लीट ते औषध येतं आपल्याकडे, तो स्प्रे येतोच.
बरोबर. बरं बरं. मागच्या वर्षी प्लॉट चांगलेच होते, मागच्या वर्षी नंतर आम्ही आलो नाही विजिटला, बरोबर आहे, पण या वर्षी विजिट पण आहेत, बरोबर.
हो. नाही. <laughs> हा, यावर्षी विजिट भरपूर चालू आहे. हो, विजिट चालू आहे आपली.
तरी मागच्या वर्षी प्लॉट चांगलेच होते आणि या वर्षी त्या पद्धतीने एकदम छान प्लॉट आहे, बरोबर.
हो, भरपूर. हो.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कामकाज करत असताना नियोजनबद्ध कामकाज. आता जर बघितलं की आपण 15-17च्या व्हरायटीमध्ये या ठिकाणी उभे असताना याच्यामध्ये <clears throat> जो कळी ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम, आता बऱ्याच शेतकऱ्यांनी यावर्षी व्हरायटीबद्दल की 15-17ची व्हरायटी लागवड करत असताना येणाऱ्या त्या 15-17 व्हरायटीमध्ये येणाऱ्या अडचणी, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता या ठिकाणी फुल ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम या व्हरायटीमध्ये जास्त आहे. ज्या ठिकाणी पाणी जास्त असतं किंवा जास्त पावसामध्ये या व्हरायटीला हा प्रॉब्लेम येऊ शकतो. परंतु याच्यासाठी कामकाज करत असताना आपल्याला फुल सेटिंग करत असताना 2-3 स्प्रे घेणं गरजेचे आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम 05234 500 ग्रॅम बोरॉन, 100 ग्रॅम ब्रासमोर 250 मिली, लक्षात घ्या ही फवारणी फार महत्वाची असणार आहे. त्यासोबत ऊन असेल तर रोको घ्यायचं किंवा रोको आणि ऊन नसेल तर आपण त्या ठिकाणी अँट्राकॉलचा वापर करू शकतो. ही फवारणी आपल्याला फुल सेटिंगसाठी अतिशय महत्वाची त्या ठिकाणी ठरू शकते. त्याचबरोबर आपल्याला गेरवाचा प्रादुर्भाव सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना या पावसाच्या वातावरणामध्ये येतोय, बऱ्याच ठिकाणी वाढतोय. पण तो वाढण्याची कारणं सुद्धा समजून घ्या की आपल्याकडे तुमची फॉस्फरस असेल, मॅग्नेशियम असेल, याच्या डेफिशियन्सीमुळे तुमचा गेरवा जास्त प्रमाणात त्या ठिकाणी वाढू शकतो. मग याच्यासाठी आपल्याला दुय्यम अन्नद्रव्यांची कमतरता आपण भरून काढणं गरजेचे आहे. त्याच्यासोबत आपल्याला जे आपण NPK म्हणतो, NPK देत असताना सुद्धा आपल्याला सर्वांचा समतोल व्यवस्थित राहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर झाडाची रूट डेव्हलप असणं कायम गरजेचे आहे. तुमच्या पांढऱ्या रूटद्वारे आपलं कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल, सल्फर असेल, याच्या सर्वांची पूर्तता झाडामध्ये होत असते. याच्यासाठी आपल्याला पूर्ण रूट सुद्धा डेव्हलप ठेवणं गरजेचे आहे. याच्यासाठी ड्रिपचे ऍप्लिकेशन सुद्धा आपल्यासाठी फार महत्वाचे राहणार आहे. आता हे ड्रिपचे ऍप्लिकेशन देत असताना जर आपल्याकडे सलग पाऊस चालत असेल तर आपण काय करायचे, आपण आपल्या विहिरीचं थोडंफार पाणी आपल्याला झाडाला देणं गरजेचं राहील, जरी पाऊस असेल तरी पण. त्याच्यासोबत आपल्याला फॉस्फरिक ऍसिड एकरी 3 ते 4 लिटर पर्यंत देऊन घ्यायचे. त्याच्यानंतर ते दिलं की आपण त्याच्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट 5 किलो, त्याच्यासोबत आपल्याला एड्डा फेरस 500 ग्रॅम आणि सोबत चिलेटेड झिंक 500 ग्रॅम हा डोस आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून देऊन घेणं गरजेचं असतो. याची पूर्तता जर व्यवस्थित केली तर आपल्याला नक्कीच कुठेही झाडामध्ये अडचण त्या ठिकाणी दिसत नाही. आता याच्यानंतर आपण हा डोस देतोय, परत एक रूट डेव्हलपमेंटसाठी आपल्याला अल्केमी सोल्यूब एकरी 5-7 किलो पर्यंत आपल्याला त्या ठिकाणी द्यायचे. त्याच्याबरोबर अल्केमी सोल्यूब बरोबर आपण बॅक्टेरियांचा वापर त्या ठिकाणी करू शकतो. मग आता याच्यासोबत आपल्याला डम्पिंगचा प्रॉब्लेम बऱ्याच ठिकाणी येतो. आज हा नाशिककडचा किंवा गिरणारा जो गिरणारी भागामध्ये परिसर जो आहे याच्यामध्ये तुमचं दुगाव असेल, गिरणारा असेल, त्याचबरोबर इकडं वाडगाव असेल, या ठिकाणी बरेचसे प्लॉट बुकिंग झालेले, परंतु या सर्व शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येतात. मग याच्यासाठी डम्पिंगसाठी आपण त्याच्यात बॅक्टेरियांचा वापर करणं गरजेचं आहे. त्याच्यासोबत आपल्याला ट्रायकोडर्मा एकरी 2 लिटर, लक्षात घ्या, अल्केमी सोल्यूब आपल्याला त्या ठिकाणी 5 ते 10 किलो पर्यंत घ्यायचे. त्यासोबत ट्रायकोडर्मा आपल्याला एकरी 2 लिटर पर्यंत घ्यायचे आणि पावडर फॉर्म मध्ये असेल तर आपण ट्रायकोडर्मा आपण त्या ठिकाणी एकरी 1 किलो पर्यंत आपण त्या ठिकाणी घ्यायचे. हा डोस आपण जर देऊन घेतला तर नक्कीच आपल्याला डम्पिंगचा प्रादुर्भाव सुद्धा कमी होईल, त्याचसोबत आपली रूट सुद्धा चांगल्या पद्धतीने डेव्हलप होईल. आता हे नियोजन केलं, परंतु हे सर्व केल्याच्या नंतर आपल्याकडे पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी वाढू शकतो. आता लक्षात घ्या, ज्यावेळेस पाऊस उघडतो, अचानक पाऊस उघडल्यानंतर टेम्परेचर वाढतं, टेम्परेचर वाढल्यानंतर कीटकांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी नक्की होतो. मग अशा वेळेस आपल्याला आदामा कंपनीचा ट्रासिड आपल्याला त्या ठिकाणी द्यायचा आहे. त्याच्यासोबत आपल्याला व्हॅलिन कंपनीचं प्रोटेक्शन एकरी एकरी साधारणतः 1 किलोपर्यंत, म्हणजे 200 लिटर पाण्यासाठी ट्रासिड आपल्याला त्या ठिकाणी 125 ml, त्यासोबत प्रोटेक्शन 500 मिली. हा सुद्धा जो आपण स्प्रे म्हणतो हा स्प्रे आपल्यासाठी फार महत्वाचा असणार आहे. याच्यामुळे आपल्या होणाऱ्या पानांच्या वाट्या किंवा जे कीटकांमुळे होणारा प्रादुर्भाव असेल तो त्या ठिकाणी 100% कमी होतो. या 2 ते 3 फवारण्या आपल्यासाठी फार महत्वाच्या राहतात. याचबरोबर आपली कळी सेटिंगचा विषय झाला, त्यानंतर आपण पांढऱ्या माशी असेल, थ्रिप्सचा प्रादुर्भाव असेल याचा सुद्धा विषय झाला. परंतु त्याचसोबत पानांच्या वाट्या होऊन पानं जांभळे पडतात. लक्षात घ्या, आता तो प्रकार इथं नाही, कुठेतरी आपल्याला दिसलाय, बरोबर ना?
हो, पुढे दिसले एक मिनिट.
1 2 3 ठिकाणी दिसला. आता हा प्रकार वाढू नये याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला फॉस्फरसची डेफिशियन्सी कमी करायची. मग याच्यासाठी आपल्याला एक डोस परत एक देऊन घ्यायचा आहे. त्याच्यासोबत आपल्याला 06020 ICL कंपनीचं 06020 एकरी 5 किलो पर्यंत. लक्षात घ्या, बरेच शेतकरी म्हणतात की आपण जर एवढा खर्च केला तर टोमॅटोमध्ये परवडेल का? आता लक्षात घ्या, ज्यावेळेस मार्केट राहत नाही त्यावेळेस आपण हे मान्य करू शकतो की आपण त्याची जो खर्च आहे खर्च आपण कमी केला पाहिजे. परंतु जर आपल्याला मार्केटची पूर्तता किंवा मार्केटचा बाजारभाव जर चांगल्या प्रकारचा आहे आणि हा बाजारभाव अजून पुढच्या 1 ते 1.5 महिन्यापर्यंत नक्कीच अशा पद्धतीचा टिकून राहणार आहे. म्हणजे आपण साधारणतः हा जरी प्लॉट असेल तर हा प्लॉट आपल्याला एक महिनाभर तरी आपल्याला कमीत कमी मार्केटच्या याच्यामध्ये सापडून जाणार आहे. मग अशा वेळेस आपण नक्कीच आपल्या टोमॅटोकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आपल्याला थोड्या बहुत प्रमाणात खर्च त्या ठिकाणी नक्की वाढवला तर हरकत नाही, कारण वातावरण खराब आहे, त्याच्यामुळे प्लॉट खराब होऊ शकतात. मग अशा वातावरणामध्ये आपल्याला ते नियोजन सुद्धा करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला फॉस्फरसची डेफिशियन्सीसाठी ICL कंपनीचा 06020 एकरी 5 किलो पर्यंत द्यायचे, त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट एकरी 5 किलो द्यायचे.
हा डोस दिल्यानंतर आपल्याला नक्कीच त्याच्यामध्ये चेंजेस त्या ठिकाणी दिसून येतील. परंतु याच्यासाठी एक फवारणी सुद्धा घेणं त्या ठिकाणी गरजेचे आहे. त्याच्यासाठी तुम्हाला फिनिक्स कंपनीचं कोजेन 500 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी, त्यासोबत 13-0-45 500 ग्रॅम, पोटॅशियम शोनाईट 500 ग्रॅम. आता हे आपल्याला मिश्रण व्यवस्थित पद्धतीने करून घ्यायचे. हे मिश्रण व्यवस्थित जर घेतलं तर आपल्याला नक्कीच पानांच्या वाट्यांपासून आपल्याला सुटका त्या ठिकाणी मिळेल आणि चांगलं नियोजन त्या ठिकाणी करता येईल. यासोबत आपण एक बुरशीनाशकचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. मग बुरशीनाशकमध्ये तुम्हाला ताकद असेल, टाटा कंपनीचं ताकद 200 लिटर पाण्यासाठी 250 ग्रॅम या प्रमाणात आपण जर व्यवस्थित फवारणी केली तर आपल्याला कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आणि या वातावरणामध्ये गेरव्याच्या संदर्भात बऱ्याच शेतकरी ऑफिसला कॉल करतात, त्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांचे मला पण कॉल येऊन गेले की गेरव्याचा प्रादुर्भाव याच्यामध्ये वाढतोय, तर आपण त्यासाठी काय उपाययोजना केली पाहिजे. त्याच्यासाठी पहिली फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायची, टाटा कंपनीचा कॉन्टॅक्ट तुम्हाला 200 मिली घ्यायचे, त्यासोबत कोसाईड 200 ग्राम. आता ही फवारणी अतिशय व्यवस्थित पद्धतीने घ्यायची. दोन्ही बाजू पानांच्या खालच्या बाजूने आपल्याला स्प्रे बसणं तितकाच गरजेचं आहे, कव्हरेज त्या ठिकाणी मिळवणं गरजेचं आहे. जर आपण व्यवस्थित फवारणी केली तर अडचण त्या ठिकाणी येणार नाही. त्याचबरोबर ज्या ठिकाणी 225 व्हरायटीची लागवड असेल अशा ठिकाणी आपल्याला झाडाची वाढ त्या ठिकाणी जास्त प्रमाणात दिसते. त्यासाठी तुम्हाला एकरी, लक्षात घ्या, एकरी प्लॅनोफिक्स आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून द्यायचे, 300 ते 400 ml पर एकर या प्रमाणात आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून प्लॅनोफिक्स आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचे, जेणेकरून आपल्या कांड्यातलं अंतर त्या ठिकाणी कमी राहील. त्याचबरोबर आपली फुल सेटिंग चांगल्या पद्धतीने होईल आणि व्यवस्थित जो पत्तीचा रफनेसपणा तो सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा मिळेल. या व्यवस्थित जर फवारण्या घेतल्या तर प्लॉटमध्ये पावसाळी वातावरणामध्ये कोणतीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. अशाच पद्धतीचं नियोजन बऱ्याच शेतकऱ्यांचे आता परत हिवाळी लागवडी त्या ठिकाणी करताय. काही शेतकऱ्यांचे टरबुजा खरबुजासाठी बरेचसे कॉल त्या ठिकाणी येऊन गेले. कांद्याच्या त्या ठिकाणी बुकिंग चालू आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांनी कांद्याचे प्लॉट बुकिंग केले. कांद्यामध्ये सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अडचणी येत आहेत, दिसत आहेत की आपल्याला कुठेतरी मान जास्त वाढलेली दिसते, आतमध्ये त्या कांद्याचा जो गाभा म्हणतो आपण तो एकदम पोचट त्या ठिकाणी पडलेला दिसतोय. मग याच्यासाठीचे सुद्धा फवारणी आपल्याला घेणं गरजेचे आहे. त्यासाठी आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. द्राक्षाच्या सुद्धा अजून बुकिंग चालू आहे. तुमच्या एक साधारणतः 5 ऑक्टोबर पर्यंत आपण द्राक्षाच्या बुकिंग चालू ठेवलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांना अजून प्लॉट बुकिंग करायचे असतील ते प्लॉट बुकिंग करू शकता. आजही जवळजवळ 700-800 एकरवरती त्या ठिकाणी बुकिंग झालेलं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे आज फ्लॉवरिंगमध्ये प्लॉट असतील, कोणाचे दोडा अवस्थेत असतील, कोणाचे आता पोग्यामध्ये प्लॉट असतील, प्रत्येक स्टेजेसला या ठिकाणी प्लॉट आहेत. परंतु जर व्यवस्थित कामकाज केलं तर कोणालाही अडचण येत नाही. अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना प्रत्येक पिकामध्ये माती परीक्षण करून असेल, पानदेठ परीक्षण करून असेल, याच्यानुसार आपण नियोजन जर केलं तर कुठलीही अडचण कोणत्याही प्लॉटमध्ये कोणत्याही पिकामध्ये शेतकऱ्याला अजिबात येत नाही. हे नियोजनबद्ध कामकाज करणं प्रत्येक शेतकऱ्याला गरजेचं आहे. तरी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना किंवा सर्व शेतकऱ्यांना माझं सांगणं असतं की आपण द्राक्षामध्ये सुद्धा प्लॉटमध्ये आपण माती परीक्षण करून, पानदेठ परीक्षण करून सर्व प्लॉटचं नियोजन करणं तितकंच गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो काय करा, अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की असतील. त्यापूर्वी तुम्हाला बुकिंग क्रमांक परत एकदा सांगतो, 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला आणि काही अडचणी असतील तर नक्की विचारून घेत चला. त्याचबरोबर हे जे आपण व्हिडिओ पाठवतो हे व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांनी बघितले पाहिजे. बरेच शेतकरी म्हणतात की कुठेतरी कंपनीचे काहीतरी मला एक कमेंट आली होती की आपण कंपनीचं काहीतरी प्रमोशन करताय का? कोणी काय आणून देत नाही. इथं काय आम्ही तुम्हाला ड्युपॉन्टचे औषध सांगत असतो, टाटाचे सांगत असतो. हे काही कंपन्यांवाले घरी पैसे आणून नाही देत. हे प्रत्येक शेतकऱ्यांनी लक्षात घ्या. ज्याचे रिझल्ट आले, ज्याचे आपण प्रॅक्टिस केल्या, ते आपण औषध व्हिडिओमध्ये सांगितलेले. तर शेतकरी मित्रांनो, काय करायचं? अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सर्वप्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.